समता परिषदेचा गुरुवारी नागपूरला OBC मेळावा. छगनराव भुजबळ करणार मार्गदर्शन. उपस्थित राहण्याचे प्राध्यापक गाभणे यांचे आवाहन. वाशिम: अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा दिनांक 18 गुरुवार रोजी नागपूरला OBC मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगनराव भुजबळ मार्गदर्शन करणार आहे. या मेळाव्याला उपस्थित राहण्याचे आवाहन समता परिषदेचे प्रदेश चिटणीस प्राध्यापक अरविंद गाभणे यांनी केले आहे. महात्मा फुले समता परिषद, विविध OBC संघटना व बहुजन यांनी मराठा समाजाला कुणबी म्हणून OBC म्हणून आरक्षण देण्यास तीव्र विरोध केलेला आहे. असे असताना राज्य शासनाच्या मराठा मंत्रिमंडळात उपसमितीच्या शिफारशीने मराठा आंदोलकांच्या दबावात येऊन 2 सप्टेंबर 2025ला काळा शासन निर्णय काढून मराठा जातीला कुणबी प्रमाणपत्रे देण्याचा शासन निर्णय काढून संविधान, उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे निकाल, जात पडताळणीचा कायदा हे सारे डावलून OBCची फसवणूक केलेली आहे. त्याचा OBC ही बहुजनाकडून सर्वत्र निषेध होत आहे. अनेक OBC युवक तरुण OBCचे आरक्षणामधील या घुसखोरीमुळे संतापले आहे. या नैराश्यापोटी काही आत्महत्या करीत आहेत. हे लोण मराठवाड्यातून आता विदर्भामध्येही पोहोचण्याची शक्यता आहे. पण हा बेकायदेशीर शासन निर्णय रद्द करण्याची दखल राज्य शासन अजून घेत नाही. यासाठी OBC, VJNT, SBC या बहुजनाचा आवाज बुलंद करण्यासाठी नागपूर येथे गुरुवार 18 सप्टेंबर 2025ला दुपारी 3 वाजता महात्मा फुले सभागृह, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मार्ग, रेशीमबाग, नागपूर येथे OBC मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात OBCचे राष्ट्रीय नेते छगनराव भुजबळ मार्गदर्शन करणार आहे. तरी या मेळाव्यासाठी OBC बहुजनांनी मोठ्या संख्येने नागपूरला उपस्थित राहावे, असे आवाहन महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश चिटणीस प्राध्यापक अरविंद गाभणे यांनी केले आहे.